नमस्कार. बोमदिला प्रकरण 8 नाल्याकडे. सोमय्यानं डोळे उघडले. बाप रे, 5 वाजले असणार असा विचार करत सोमय्या झटकन उठून बसला आणि खात्री करून घेण्यासाठी डावा हात पुढे घेतला. घड्याळ बंदच होतं, पण घड्याळाच्या आसपास हातावर 4-5 ठिकाणी अक्षरशः भोकच पडलेली होती आणि त्यातून रक्त ठिपकत होतं. कुठं कुठं गोठलं होतं. खिशातला रुमाल काढून सोमय्या रक्त पुसू लागला. अजूनही रक्त वाहत होतं तिथं हातानं चोळून दाबत होता आणि एकीकडे आपल्या साथीदारांना हाका मारून उठवत होता. श्री, दत्ताजी उठो, चलो राजेश, राघवन, चलो चलो. सगळे फटाफट उठले. चलो चलो, अब नहाने धोने के लिए बिलकुल समय नहीं, देरी हो रही है. वॉटर बॅग घेऊन निघालेल्या बंडोपाध्यायकडे बघत सोमय्या म्हणाला आणि स्वतः चालू लागला. सगळे त्याच्या पाठोपाठ निघाले. बहुतेक सर्वांनाच रात्रीच्या डुलकीच्या वेळी डिमडाम माशीनं, डिमडाम ही अरुणाचल प्रदेशात आढळणारी एक प्रकारची रक्तपिपासू माशी. तिच्या विशिष्ट तंत्रामुळे ती चावते, रक्त पिते तेव्हा आपल्याला काही कळत नाही. रक्त पिऊन ती उडून जाते, पण तिनं सोडलेल्या विशिष्ट द्रवामुळे आपल्या शरीरावरच्या छिद्रातून रक्त वाहतच राहतं. तर या डिमडाम माशीनं चावे घेतले होते. राजेशच्या तर दोन्ही डोळ्यांच्या जवळच डिमडाम माशा डसल्या होत्या. डोळे चोळत नि रक्त पुसत राजेश चालू लागला. चढ उतार, पुन्हा चढ, पुन्हा उतार. टेकड्या संपत नव्हत्या, पण नाल्याची दिशा धरून सारे जण झपाझप चालत होते. क्या कुछ बचा है रे तेरे पास? सोमय्यानं शेजारून चाललेल्या दत्ताजीला विचारलं. कुछ नहीं यार, था तो इतना सा ही, अब तो सिर्फ दो दो सैक का बोझ ही बचा है, दत्ताजी उत्तरला. हवेत चांगलाच गारठा होता. मऊ मुलायम हिरव्यागार गवतानं आच्छादलेल्या टेकड्यांवर जणू गालिचेच पसरले आहेत असं वाटायला लावणाऱ्या रम्य टेकड्या आज मात्र भयंकर वाटत होत्या. आसपास आता वृक्ष तर नव्हतेच, पण टेहळणी करता येईल असं सोयीचं एखादं झाडही कुठे दृष्टीस पडत नव्हतं. सोमय्यानं आपले सारे खिसे चाचपले, पण अपेक्षित असं काहीच हाती आलं नाही. चढत चढत एका टेकडीच्या माथ्यावर येऊन त्यानं मागे वळून बघितलं तेव्हा तहानेनं व्याकुळ झालेला बंडोपाध्याय रिकामी वॉटर बॅग बडवत चालला होता. राजेश नि राघवेंद्र रखडले होते, पण सारेजण दृष्टीच्या टप्प्यात होते.
सोमय्या आणि दत्ताजी टेकडीच्या उतारावरून वेगानं निघाले. नाल्याच्या काठी थोडीशीच सपाट जागा होती आणि डोळ्यात भरणारे काही चीड वृक्ष. चीड वृक्षांच्या पायाशी गोळा झालेली गडद सावली पाहून सोमय्या आणि दत्ताजी अधिकच वेगानं तिकडे धावू लागले. बघता बघता दोघे चीड वृक्षांच्या सावलीत येऊन विसावले. दोघांनी आपल्या पाठीवरच्या सॅक काढून भिरकावल्या. खळाळणाऱ्या प्रवाहाच्या कडेला जाऊन सोमय्या एका दगडावर बसला. दत्ताजी शेजारी उभा होता. बैठो यार. काही न बोलता दत्ताजी शेजारी टेकला. जी चाहता है की स्नान कर लू. खळाळणाऱ्या फेसाळ प्रवाहात हात बुडवत सोमय्या म्हणाला आणि ओंजळीनं पाणी पिऊ लागला. तोंड जरा वेडं वाकडं करत सोमय्यानं पोटभर पाणी प्यायलं. दत्ताजीनं पाण्याचा घोट घेतला खरा, पण तत्क्षणी तो थुकून टाकला. शी, सगळीकडे पाण्याला तोच घाण वास, रॉकेल सारखा. शी. सोमय्यानं दत्ताजीकडे रोखून बघितलं न मग त्याचं त्यालाच हसू आलं. लहानपणी ना आम्हा मुलांचा मुक्काम तुंगेवरच असायचा. तुंगा? तुंगा म्हणजे आमची शृंगेरीची तुंगा नदी. इतकं मस्त वाटायचं. नारळ, केळी, पोफळी, झाडी तर इतकी दाट की दिवसासुद्धा रातकिड्यांच्या किर्र आवाजानं मुलं घाबरायची. खैर, बालपणच्या रम्य भूतकाळाकडे खेचल्या जाणाऱ्या भरधाव मनाला सोमय्यानं आवरलं. दत्ताजीनं आपले खिसे चाचपून लिमलेटची एक गोळी काढली आणि चिमणीच्या दातांना तोडून एक तुकडा सोमय्याच्या हातावर ठेवला. गोळीचा चिमुकला तुकडा चघळत चघळत दोघे पुन्हा एकदा चीड वृक्षांच्या सावलीत येऊन बसले. दोघेही गप्प होते. टळटळीत दुपार असली तरी पुढे अंधकार दिसत होता. तेजपूर नाही तरी निदान फुटहिल्स जवळचा कॅम्प गाठायचा होता. अजून कितीतरी अंतर काटायचं होतं. शत्रूला चुकवत चुकवत कधी पोचणार आपण? पोचणार की नाही? सर्वांनाच ह्या प्रश्नानं ग्रासलं होतं. धाड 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 LMG मधनं सुटणाऱ्या गोळ्यांच्या प्रपाती आवाजानं आसपासच्या दऱ्याखोऱ्या अचानकपणे घुमू लागल्या. सोमय्याच्या काळजात चर्र झालं. तो इसका मतलब यह है की हम सड़क से ज्यादा दूर नहीं. कालपासून आपण सतत चालतोय. खूप वळसे घेत पुन्हा पुन्हा आपण एकदा मुख्य सडकेपाशीच कुठेतरी येऊन पोचलो. जिच्यापासून दूर जाण्यासाठी अहोरात्र धडपडतोय तिच्याच जवळ येऊन पडलो. पलीकडे बहुतेक टेंगाचा कॅम्प असणार. सोमय्या अतिशय अस्वस्थ झाला. आपले मागून येत असलेले साथीदार कुठवर आले त्याचा तो अंदाज घेत होता. एवढ्यात टेकाडाच्या टोकापाशी चार दोन डोकी दिसायला लागली. हळूहळू सर्वजण टेकाड उतरून चीड वृक्षांजवळ येऊन थांबले. चलो, यहाँ खतरा है, हम सड़क के पास ही है, हमें अब यहाँ से दूर जाना चाहिए फौरन, असं म्हणत सोमय्या निघालाही. अरे, हम तो अभी आए, बैठे भी नहीं, चित्तरंजन बंडोपाध्याय तक्रार करत म्हणाले. सोमय्या, श्रीकांतनं हाक मारली.
क्या हुआ? मागे वळूनही न बघता सोमय्यानं त्रासून विचारलं. छात्रू का कॅम्प तो यहाँ से नजदीक होगा शायद वहाँ. गधे हो क्या? अरे, जी स्थिती बोमदिलाच्या कॅम्पवर झाली ती स्थिती छात्रूला झाली असणार. आता फक्त फुटहिल्स, मिसामारीचा कॅम्पच, त्यापूर्वी एकही सुरक्षित जागा असणं शक्य नाही. चलो, असं म्हणून सोमय्या पुन्हा चालू लागला. गोळीबार अधूनमधून चालूच होता. जरा वेळ थांबून विश्रांती घेऊ म्हणणारेही न कुरकुरता चालू लागले. भराभर चालण्याचा प्रयत्न करू लागले, अधूनमधून पळू लागले. त्यांच्या पळण्याला कितीतरी वेळ गोळीबाराची साथ चालू होती. जीवाच्या आकांतानं आगेकूच चालू होती. बाया दाहिना, बाया दाहिना, बाया दाहिना. त्या तालात सूर्य केव्हाच पश्चिमेकडे कलला होता आणि बघता बघता भूतानवरच्या सीमेवरच्या उत्तुंग पहाडात गडप झाला होता. थोड्याच वेळात भयाण काळोखाचं साम्राज्य सुरू झालं. नाला आता अरुंद घळीतून जोरकसपणे वाहत होता. प्रवाहाच्या कडेची जागा इतकी अरुंद होती की एका वेळी एकालाच जेमतेम पुढे जाणं शक्य होतं. जीवघेणी अरुंद घळी संपता संपत नव्हती. डोळ्यात कोणी बोट घातलं तरी दिसणार नाही इतका अंधार दाटला होता. भुसभुशीत डोंगरातली दगडधोंड्यांची वाट एकदाची संपली. थोडं अंतर चालून गेल्यावर प्रवाहाच्या कडेला जरा उंचावर थोडीशी सपाट जागा दिसत होती. ओंजळभर पाणी पिऊन सोमय्या त्या छोट्याशा पठारावर जाऊन हातपाय ताणून बसला. इतरांनीही त्याचं अनुकरण केलं. काळ्याकुट्ट अंधारात एकमेकांच्या हलत्या आकृत्या तेवढ्या दिसत होत्या. निशब्द शांतता पसरली होती. नाही राजेश, नाही, नाही. श्रीकांतच्या आवाजानं अचानकपणे शांतता भंगली होती. ऐसा मत करो राजेश. श्रीच्या शेजारीच बसलेल्या राजेशनं एकाएकी पायातले बूट काढायला सुरुवात केली होती आणि श्री त्याला थांबवण्याच्या प्रयत्नात होता. राजेश, जूते मत उतारो, मैं इन जूतों से तंग आ चुका हूं, असं म्हणत राजेशनं भराभरा बूट काढले. आह, कितना अच्छा लग रहा है. 2 दिवस बंदिस्त राहून उबलेले पाय बुटातून बाहेर पडताच राजेशला मोकळं मोकळं वाटायला लागलं होतं. राजेश, अरे जुराबे तो मत उतारो, श्री पुन्हा पुन्हा सांगत होता, पण राजेशनं मोजेही घाईघाईनं उपसून काढले. ओ मा, ओ मा, मर गया. मोजे राजेशच्या हातात आले होते, पण ते नुसते मोजे नव्हते तर पायाची बरीचशी कातडीही. त्या अघोरी प्रकारामुळे राजेशला असह्य वेदना होत होत्या आणि तो गुरासारखा ओरडत होता. त्याच्या ओरडण्यानं काही जण जवळ आले. ये क्या कर दिया तूने राजेश? जवळ येत बंडोपाध्याय म्हणाला, क्या सारा ट्रेनिंग 2 दिन में ही भूल गए? राजेशचे पाय बघता बघता सुचत होते. हा हा म्हणता त्यांनी हत्तीच्या पायांचं रूप धारण केलं. राजेश कढत होता. इतर मंडळी अस्वस्थ होऊन असहाय्यपणे ऐकत होती. Talk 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 talk.
दूरवरून कुठून तरी बुटांच्या टापांसारखा आवाज जवळजवळ येत असल्याचा ऐकू येत होता. सारेजण एकाएकी श्वास रोखून चुप बसून राहिले. प्रत्येकाला आपला श्वासोच्छ्वास फार जोरदार आवाज होतोय असं वाटलं. सुदैवानं तो आवाज हळूहळू दूर गेल्याचं जाणवलं. पुन्हा एकदा भयाण शांतता पसरली. चलो चलते है. सोमय्या उठला, इतरही उठले आणि मुकाट्यानं चालू लागले. श्रीच्या आधारानं राजेश कसा बसा उठून उभा राहिला खरा, पण निमिषार्धात अक्षरशः खाली कोसळला. उठो राजेश उठो, अब हमें जल्दी चलना होगा. श्रीकांत राजेशला तयार करत होता. तुम चलो जाओ श्री, मुझसे नहीं होगा. ऐसा न कहो राजेश, चलो. असं म्हणून श्रीनं राजेशच्या काखेत हात घालून त्याला पुन्हा उभा करण्याचा प्रयत्न केला. नहीं श्री नहीं, अब मैं एक कदम भी आगे नहीं बढ़ सकता. श्रीकांतनं आपल्या पाठीवरच्या दोन्ही सॅक झटकन काढून खाली ठेवल्या आणि राजेशला आपल्या पाठोंगणी घेतलं आणि झपाझपा चालू लागला. इतर मंडळी एव्हाना खूप दूर गेली होती. राजेश असहाय्यपणे कण्हत होता. श्री दमला होता. गोठवणाऱ्या थंडीतही श्री घामानं थबथबला होता. वाटेतल्या एका मोठ्या शिळेवर राजेशला उतरवून श्री आपल्या शर्टाच्या बाहीला घाम टिपू लागला. पुढे निघून गेलेल्या साथीदारांच्या पावलांचा आवाजही आता ऐकू येत नव्हता. इतकं मागे पडूनही चालणार नव्हतं. चलो राजेश, श्री म्हणाला. कोशिश करो. नहीं श्री, तुम चले जाओ. सच, मी चालू शकणार नाही, पण तुला गेलंच पाहिजे. तू निघ, जाओ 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 ना. असं म्हणून राजेशनं श्रीला आपल्या हातानं अक्षरशः दूर ढकललं आणि मान फिरवली. नाही राजेश, तुम मेरे साथ चलो. माझे पाय चालतील तोपर्यंत मी तुला पाठीवरून नेईन ना, चल. श्रीनं राजेशला पुन्हा उचलण्याचा प्रयत्न केला. पागल न बनो श्री, तुम चले जाओ. भगवान ने चाहा तो मैं बाद में आऊंगा. आओ जाओ, फिर मिलेंगे, मिलेंगे, फिर मिलेंगे. जड अंतःकरणानं श्रीकांतनं राजेशचा निरोप घेतला आणि पुढे गेलेल्या इतर साथीदारांना गाठण्यासाठी म्हणून झपाझप चालू लागला. थोडं अंतर चालून गेल्यावर त्यानं मागे वळून बघितलं, पण काळ्याकुट्ट अंधारात काही सुद्धा दिसत नव्हतं. श्री पुन्हा चालू लागला. एवढ्यात पाठीमागून काहीतरी पडल्याचा धप्प असा आवाज आला. त्या आवाजानं श्रीकांतच्या हृदयाचा एक ठोका चुकला. श्रीकांत झपाझप चालण्याची शिकस्त करत होता. ठेचकाळत, अडखळत, चाचपडत. तहानेनं घसा कोरडा झाला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की राजेशला पाठोंगडी घेताना सॅक काढून ठेवल्या होत्या आणि वॉटर बॅग त्यातच होती. त्या सगळ्या वस्तू गडबडीत तिथेच राहून गेल्या होत्या. पुन्हा मागे फिरण्याचा तर प्रश्नच नव्हता. दक्षिण दिशा धरून चालत राहणं हा एकमेव मार्ग शिल्लक होता. श्रीकांत पुन्हा चालू लागला.
चालता चालता श्रीकांतला एक मनुष्याकृती दिसली आणि आपले साथीदार मिळाल्याचा आनंद झाला. हा कोण बरं थांबला असेल आपल्यासाठी असा विचार करत श्री पुढे पुढे जात होता. आणखी पुढे गेल्यावर श्रीच्या लक्षात आलं की त्या माणसाच्या हातात बंदूक आहे आणि त्यामुळे श्री एकदम चक्रावला. अरे, आपण सगळ्यांनी तर आपापल्या बंदुका कधीच मागे सोडल्या आहेत. आपल्याकडची बंदूक टाकायला सांगताना सोमय्या म्हणाला होता की रायफल कभी किसी की जान नहीं बचा सकती. मग रायफलचं ओझं बाळगणारा कोण हा? शिणलेल्या श्रीच्या डोक्यातील विचारचक्र गरागरा फिरत होती. एका खडकावर बसलेल्या त्या मनुष्याजवळ श्री येऊन पोहोचला. त्याच्या शेजारच्या दगडावर श्री टेकला. दोघांनी एकमेकांकडे बघितलं पण ओळख लागत नव्हती. थोड्या वेळानं श्री उठला आणि चालू लागला. पलीकडे बसलेला माओ टोपीवाला बंदूकधारी पण उठला. तेव्हा श्रीनं त्याच्याकडे चमकून बघितलं आणि त्याच्या अंगातून सरकन वीज सळसळून गेल्यासारखं झालं. आता आपण त्याच्या बंदुकीतल्या गोळीनं खलास होणार? पण त्या भल्या माणसानं बंदूक खांद्याला अडकवली. श्रीकांतच्या जीवात जीव आला. तो माणूस चालू लागला. श्रीकांत त्याच्या मागं थोडं अंतर ठेवून चालत होता. आपले साथीदार कुठे गेले? आपण मागे राहिलो हे त्यांच्या लक्षात आलं नाही? काय झालं असेल? बिचारा राजेश, पोटात अन्नाचा कण नव्हता, जीव कासावीस झाला होता. आई ग म्हणत श्रीकांत एका ठिकाणी थांबला. उभं राहणंही अशक्य झालं होतं. पोटातून एकाएकी विलक्षण कळा येऊ लागल्या. हातानं पोट दाबत श्री मटकन खाली बसला. एवढ्यात त्याचा नवखा साथीदारही थांबला. श्रीच्या जवळ येऊन त्यानं खिशातून एक गोळी काढून श्रीच्या हातावर ठेवली. आपल्या खांद्यावरच्या वॉटर बॅगमधलं पाणी दिलं आणि स्वतः श्रीच्या शेजारीच बसून राहिला. बऱ्याच वेळानं पोटातल्या वेदना कमी झाल्यावर श्री उठला. तोही उठला. दोघं जोडीनं चालू लागले. बराच वेळ हालचाल न करता बसून राहिल्यामुळे चांगलीच थंडी वाजू लागली होती. थंडी जाण्यासाठी दोघंही भराभर चालत होते. निरभ्र आकाशात असंख्य चांदण्या लुकलुकत होत्या. दोघं निश्चिंतपणे चालत होते. एका उताराच्या शेवटी जराशी झाडी होती. तिकडे दूरवर आपले साथीदार आहेत असं जाणवताच श्रीला बरं वाटलं. आता आपणही विश्रांती घ्यायला हरकत नाही असा विचार करून श्री थांबला. तोही थांबला. थकले भागले जीव हळूहळू आडवे झाले आणि क्षणार्धात घोरू लागले. उठो जी, चलो, देर हो चुकी है. सोमय्याच्या हाकेनं श्रीकांतला जाग आली. कल कहा खो गए थे? डोळे चोळत चोळत उठून बसलेल्या श्रीकांतला सोमय्या विचारत होता. श्री अवतीभोवती बघत होता. त्याला काहीतरी विचित्र वाटत होतं. त्याची नजर कालच्या निनावी साथीदाराला शोधत होती. आज आपल्यावरचं मोठं गडांतर टळलं बघ, दत्ताजी दबलेल्या आवाजात सांगत होता. गंडांतर? असं काय झालं? श्रीनं आश्चर्यानं विचारलं. शत्रूचा एक माणूस आला होता इथं. मग काय मर्दा, अरे इथे अगदी तुझ्या पलीकडेच झोपला होता. पहाटे आमच्या लक्षात आलं आणि आणि काय? खतम. गळ्यासमोरून हात फिरवीत दत्ताजी म्हणाला, आम्ही त्याला ओरडायची सुद्धा संधी दिली नाही.
बाप रे, म्हणजे तुम्ही त्याला मारलं ठार? अर्थात, तो बघ तिकडे पडलाय. अरे त्याच्याजवळ बंदूक सुद्धा होती. मैंने कहा था ना, सोमय्या म्हणाला, रायफल किसी की जान नहीं बचा सकती. लटपटत्या पायांनी श्रीकांत उठला. 10-20 पावलांवर रक्ताच्या थारोळ्यात चपट्या नाकाचा पिवळ्या रंगाचा एक तरुण मरून पडला होता. बंदूक त्याच्या शेजारीच पडली होती. हाच होता काल आपल्याबरोबर. आपल्याशी एक शब्दही बोलला नाही, पण केवढी साथ केली, केवढा आधार वाटला होता त्याचा, किती मदत केली त्यानं आपल्याला. छे, हा शत्रू कसा? तो तर माझा मित्रच झाला होता की. अरे आपण कुत्र्या मांजरांना सुद्धा माणसाळवतो, मित्र बनवतो, मग माणूस असणाऱ्यांना, आपल्यासारख्या हाडामासाच्या माणसांना मित्र नाही बनवता येणार का? नाही. आणि शत्रू म्हणजे तरी कोण? हा तर माझा मित्रच झाला होता की. आणि त्याला मारणारे माझेच मित्र का? का? श्रीच्या मनात विलक्षण गोंधळ उडाला होता. संमिश्र भावनांची गर्दी झाली होती. सारं जग गरगरतंय असं वाटायला लागलं होतं. श्रीला चक्कर आली आणि तो रात्रीच्या आपल्या निनावी साथीदाराच्या शेजारी कोसळला. क्या हुआ श्री? श्रीला कोसळताना पाहून सोमय्या जवळ आला. उठो श्री, देखो खतरा टल गया. आपल्या हाताचा आधार घेऊन सोमय्यानं श्रीला उठवलं. बेचारा अपनी ही रायफल से मर गया. नहीं मरा नहीं, तुम लोगों ने मारा उसे. भयंकर उद्वेगानं श्री अक्षरशः ओरडला. खैर चलो, खतरा अभी भी है. एक एक करत सगळे चालू लागले. आपल्या निनावी साथीदाराचं अंतिम दर्शन घेऊन श्रीकांत निघाला तेव्हा त्याचे डोळे डबडबले होते.